गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
रक्त तपासणी करणाऱ्या प्रयोगशाळांचे म्हणजेच पॅथॉलॉजी संचलन केवळ M B B S, M D, pathology, microbiologist व बायोकेमिस्ट डॉक्टरच करू शकतात. मात्र राज्यातील हजारो pathology lab diploma in medical laboratories technology D M L T आणि certificate in medical laboratories technology C M L T अभ्यासक्रम पूर्ण केलेले तंत्रज्ञ बेकायदेशीररित्या चालवित असून ते सामान्य नागरिकांचा जीव धोक्यात घालतायत असा दावा करणारी फौजदारी जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली आहे. उच्च न्यायालयानं या प्रकरणात राज्य शासनाचे सचिव, वैद्यकीय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव यांच्यासह सात प्रतिवाद्यांना सात जानेवारीपर्यंत उत्तर दाखल करण्याचे आदेश दिलेत. यवतमाळ येथील सामाजिक कार्यकर्ते दिगंबर पजगाडे यांनी ही याचिका दाखल केली. या प्रकरणावर न्यायमूर्ती अनिल किलोर आणि न्यायमूर्ती रजनीश व्यास यांच्या समक्ष सुनावणी झाली. याचिकेनुसार राज्यातील पॅथॉलॉजी लॅब डीएमएलटी व सीएमएलटी शिक्षण घेतलेले व्यक्ती बेकायदेशीररित्या चालवित आहेत. ही बाब Maharashtra वैद्यकीय व्यवसाय अधिनियम एकोणीसशे एकसष्ट आणि दखलपात्र व अजामीनपात्र गुन्हा असतानाही हा प्रकार सर्रास सुरू आहे. डीएमएलटी व सीएमएलटीचे झालेले तंत्रज्ञ केवळ M B B S, M D डॉक्टरांच्या हाताखाली सहकार्य करून म्हणून का सहकारी म्हणून काम करू शकतात, असंही या याचिकेमध्ये नमूद आहे. वैद्यकीय व्यवसाय अधिनियमानुसार कारवाई करा. राज्यात पात्रता नसलेले डॉक्टर नसलेले व्यक्ती नियम नियमबाह्य बेकायदेशीररित्या पॅथॉलॉजी लॅब संचालित करीत असून रुग्णांना बोगस अहवाल देतात. यामुळे मोठी फसवणूक होत असून रुग्णांचा जीवही मंडळी धोक्यात घालतात. याची संपूर्ण माहिती प्रतिवादींना असूनही कारवाई करीत नाहीत. यावरून या कारभाराला मूक संमती असल्याचं दिसून येतं, असा आरोपही याचिकाकर्त्यानं केलाय. उच्च न्यायालयानं Maharashtra वैद्यकीय व्यवसाय अधिनियम एकोणीसशे एकसष्ट आणि भारतीय न्याय संहितेच्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्याचे आदेश द्यावे, अशी विनंती याचिकाकर्ते दिगंबर पचगाडे यांनी केली आहे. पॅथॉलॉजी लॅब संदर्भात गुजरात उच्च न्यायालयानं सतरा सप्टेंबर दोन हजार दहा रोजी दिलेल्या एका निर्णयाचा दाखला याचिकाकर्ते दिगंबर पंचगाडे यांनी दिला. या निर्णयानुसार पॅथॉलॉजीमध्ये काम करणारे हे तंत्रज्ञ म्हणजे पॅथॉलॉजिस्ट नाहीत, त्यामुळे ते कोणत्याही पॅथॉलॉजीचे संचालन स्वतंत्रपणे करू शकत नाहीत. वैद्यकीय परिषदेतर्फे नोंदणीकृत पॅथॉलॉजिस्टने प्रमाणित केलेल्या व्यक्तीच चाचणीचा अहवाल देऊ शकतो. कोणतीही व्यक्ती, रुग्ण, संस्था तीन किंवा डॉ- त्यापेक्षा डॉक्टर देऊ शकत नाही. राज्य शासनानं नोंदणीकृत पॅथॉलॉजिस्ट शिवाय सुरू असलेल्या पॅथॉलॉजी बंद कराव्यात, अशी मागणी या याचिकेत केली आहे. बारा डिसेंबर दोन हजार सतरा रोजी हा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं कायम ठेवल्याचं याचिकेत नमूद आहे.